गजर हरिनामाचा झेंडा रोविला. वाळवंटी चंद्रभागेच्या काठी डाव मांडिला, विठूचा गजर हरिनामाचा झेंडा रोविला. या विठूचा गजर हरिनामाचा झेंडा रोविला, या विठूचा गजर हरिनामाचा झेंडा रोविला. या संतांचा संतांचा मेळा गोपाळांचा डाव मांडिला. या विठूचा गजर हरिनामाचा झेंडा रोविला, या विठूचा गजर हरिनामाचा. सारा जथा अरण गावाकडे निघालाय खरा. मालकंस बाजूला ठेवा. पण नामदेव आपल्या मळ्याकडे येत आहेत हे तिला माहित नाही. आषाढी एकादशी उलटून गेली. दुसऱ्या दिवसापासून शेताच्या बांधावर जाऊन थांबली. सकाळ गेली, दुपार गेली, घरी येईना. सावता म्हणतो, हिथं का उभी? मालकाला सांगावा धाडलाय. एकादशी झाली की ये म्हटले. आता येणार बघा मालक. आणि मालक आल्याशिवाय आधीच येऊ का? सावत्याची कल्पना पोटात कावळे कोकलायला लागले की येईल. संध्याकाळ केली, मूर्छा यायला लागली, पोटात अन्न नाही, पाणी नाही, शक्तिक्षय व्हायला लागला. तशीच बांधावर बसली, दगडावर बसली, एका पायरीवर डोकं ठेवून झोपी गेली. लेकीनं काही खाल्लं नाही, आई बापाला खाता येईल का? सावत्याने तिथं जावं, तिच्या तोंडावर पाणी शिंपावं. नांगी ते उठ, कसं गोरं गोमट जीव होता, छान परकर पुलक घातलेलं, गच्च वेणीचा खोपा घातलेला, कपाळाला चंद्रकोर कशी गोड माझ्या लेकीची. पाणी मारावं, नांगे उठ, हाक मारावी. आणि त्या निजल्या डोळ्यातनं एकच प्रश्न, बाबा माझा पांडुरंग आला? नाही आला माय, नाही.
कुठला पांडुरंग दाखवू तुला? नाही आला पांडुरंग, नाही आला. तसंच लेकीला उचललं, आपल्या घरातल्या गाभाऱ्यासमोर आणून ठेवलं. पांडुरंगा, नाही ना तुला करुणा येत माझ्या पोरीची. तुझ्या दर्शनासाठी निर्वाण मांडलं तिनं, मग आम्ही माग का राहू? आता बांधावर पोरगी पण वाट बघतीये, सावत्या वाट बघतोय, पत्नी वाट बघतीये. माग फिरलेले वारकरी म्हणतात, काही येडं लागलेत काय, इथं का बसलायस? पांडुरंग येणार आहे ती, पांडुरंग येणार आहे ती. लोकांनी चेष्टा करावी, कुचेष्टा करावी, पण नांगीतेचं डोकं मांडीवर घेतलं, त्याला थोपटत बसला होता सावत्या. द्वादशी उलटून गेली म्हणून दोन दिवसांनी तो उत्सव करतात. आणि त्रयोदशीच्या दिवशी सकाळी तो नाम गजर ऐकू जेव्हा यायला लागला, पांडुरंग हरी जय जय पांडुरंग हरी जय जय पांडुरंग हरी जय जय पांडुरंग. माचणावर गेला. ती वारकऱ्यांची रांगच्या रांग आपल्याकडे येताना बघितली. अरे नामदेवांना बघितलं, ज्ञानोबांना बघितलं, मुक्तेला बघितलं. तसा धावत आला, गदा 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 हळून, नांगे उठ, तुला देव पाहिजे होता ना मळ्यात, आता किती देव पाहिजेत बघ. नाम देव आलेत, ज्ञान <laughs> देव आलेत, आता किती देव पाहिजेत बघ. त्याही बिचारीच्या अंगामध्ये हजार हत्तीचं बळ आल्यासारखी उठून उभी राहिली. ज्ञानोबा आले, नामदेव बाबा आले. मस्तकावरती पगडी, अंगावरती बारा बंदी, करवत काठी धोतर घातलेले, गळ्यामध्ये वीणा घातलेले नामदेव महाराज, अंगावरती छाटी, मस्तकावरती जटाभार असलेला तेजस्वी कैवल्याचा पुतळा ज्ञानोबा. निवृत्ती सोपान मुक्ता सगळेजण मळ्यात आल्यानंतर भराभरात साष्टांग दंडवत घालून दर्शन झालं. गावातले सगळे एकत्र आले. अय्यो, एवढी माणसं एकत्र. महाराज तुम्ही सावता? होय सावत्या, होय.
आम्ही जो आमच्या कीर्तनामध्ये भक्तिमार्ग शिकवत होतो त्याचं तू प्रात्यक्षिक आहेस आणि हे प्रात्यक्षिक दाखवण्यासाठी या सगळ्यांना इथं आणलंय. आता हे प्रात्यक्षिक हे आपल्याला लक्षात आलेला अर्थ आहे. याच्या मागे एक सामान्य कथा आहे. पारंपरिक काय कथा आहे ती सांगतो, त्याचा अर्थ हा आहे हे लक्षात ठेवायचा. पारंपरिक कथा अशी आहे की ज्ञानदेव नामदेव निघाल्याबरोबर त्यांच्या आधी पांडुरंगच मळ्यात आले. त्यांनी सावता मळ्याला हलवून सांगितलं, मला ह्यांना बाकीच्या वारकऱ्यांना दर्शन द्यायचं नाहीये, मला लपव, कारण त्यांनी अपमान केलाय, पाप केलंय, मला त्यांना दर्शन द्यायचं नाहीये, मला लपव. पारंपरिक गाथेत कथा अशी आहे की सावता मळ्याने छाती फाडली आणि देवाला आतमध्ये पटकन लपवला आणि लगेच छाती शिवून टाकली. काय टेक्निक असेल, पण शिवली बुवा छाती त्याने. आणि मग नामदेव महाराज आले, ते म्हणतात, सावत्या कुठं रे देव गेला? मला नाही माहीत कुठे गेला. मग नामदेव महाराज म्हटले, सावत्या तू कितीही मोठा भक्त झालास तरी शेवटी माडी आहेस, शिंपी नाहीस. नामदेव शिंपी आहेत. शिवणकामातल्या चुका या फक्त शिंप्यालाच कळू शकतात. लेका देवाला आत टाकलास पण देवाचा शेला बाहेरच राहिला गर्दीमध्ये, आणि बाहेर पुरावा ठेवून आतमध्ये देवाला घातलायस रे, काढ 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 त्याला बाहेर काढ. मग पुन्हा एकदा ते खुरप चालवलं, देवाला बाहेर काढला, सगळ्यांना दर्शन झालं. अशी पारंपरिक कथा. आता या कथेचा अन्वय लावता आला पाहिजे. तर अन्वय जर लागला नाही तर आपले सगळे लॉजिकचे विद्यार्थी आपल्याला छळायला जोगे आहेत. लॉजिक बाहेरनं पांडुरंग आत गेला म्हणजे आधी तो नव्हता, नंतर बाहेर काढला म्हणजे नंतर तो नव्हता. मग भगवंत सगळीकडे आहे ह्या तुमच्या वाक्याचा फटकाच उडाला. तो पंढरपुरातनं इथं आला तेव्हा तो पंढरपुरात नव्हता, इथून परत पंढरपूरला गेला तेव्हा इथं नव्हता. काय सुरू झाले लॉजिक, खड्ड्यात गेले मॅजिक, असं होणार ना. म्हणून अन्वय लक्षात घेतला पाहिजे. संतांच्या भाषेत जो चराचरामध्ये भरलेला भगवंत आहे तो तिथेच आहे, तो कुठे हालत नाही. मग आला आणि गेला तो कोण? तर ह्या चराचरामध्ये भरून सुद्धा तो जगदात्मा दशांगुळे उरला. ते चैतन्य अजून शिल्लक आहे, ते उरलेलं आहे. त्या उरलेल्या चैतन्याचा हा प्रवास. आणि हृदयात गेला, हृदयातनं बाहेर आला, या सगळ्यापेक्षा हृदयात विठ्ठल बाप आणि आई या भावनेनं ठेवली, माझ्या आई वडिलांचा मळा या भावनेनं केला, तर तो मळा किती हिरवागार होऊ शकतो. तो त्याचा हिरवा शेला. त्या हिरव्या शेल्यावरनं समजायचं की आत विठ्ठल आहे. लुबाडण्यासाठी यातलं काही केलं नाही, सातत्याने जीवन केलं ते स्वतःच्या उपासनेसाठी आणि देवाच्या, म्हणजे देव.